तर हाय मित्रांनो, नमस्कार. मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनेलवरती परत एकदा तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही बघितलाच हा भुईमुग आपण केलेला टोकताना व्हिडिओ टाकलेला होता मी. तर आता चालल्या बघा त्याच्यावर कीटकनाशक अशी औषध फवारणी घ्यायची, कारण की जाळीची जी आपली पानं आहे ती ती ही बघू शकता किडलेली आहेत. तर ह्याच्यावर कीड आली, कीड पडल्या, त्यामुळे आपण कीटकनाशक टॉनिक वगैरे सर्व काही घेतले. आणि आता आपल्या भुईमुगाला आरासुद्धा सुटायला लागले. त्या आरा म्हणजे तुम्ही म्हणशीला काय, तर आपल्याला भुईमुगाच्या शेंगा ज्या लागणार आहेत त्याच्या ज्या मुळ्या असतात, म्हणजे जे शेंगाला वर देठ असतोय ते सुटायला लागले आणि त्याच्यापासून आपल्याला शेंगा तयार होणार आहेत. तर त्यामुळं आपण आरा सुटायच्या टायमातच औषध मारलं, म्हणजे औषध फवारलं की भुईमुग आपला एक नंबर येईल असं कारभारी म्हणतात, कारण की औषधातलं सर्व काही कारभाऱ्यांना माहिती आहे. तर कारभाऱ्यांची चालली औषध फवारणी आणि मी जरा दारकू आणलाय, हे बघू शकता. दारकू म्हणजे बी आपल्याला भाजीला. तर मी पहिलं टोकलेलं होतं, तर ते आता फुलायला लागले, त्याला शेंगा लागायला लागले त्या. तर ते सपस्तवर हे दुसरं येईल म्हणून दोन सऱ्या आपण टोकून घेऊया, कारण की आपल्याला भाजीपाल्याला पण लागतं. त्या संपल्या की परत काय करायचं, मागं मोहरं जरा टोकावं लागतं, त्यासाठी आता मी टोकून घेते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ कसे वाटतात कसे नाही कमेंटमध्ये सांगा. आणि आता दोन तीन दिवस झाला मी व्हिडिओ सोडले नाहीत, कारण की मला व्हिडिओ आहेत खरं एडिट करायला वेळ नाही आणि सोडायला पण वेळ नव्हता, कारण की शेतातली कामं चाललेली. तर तर तुम्हाला माहितीच आहे, शेतातलं पण बघून जनावरांचं सुद्धा बघावं लागतं आम्हासनी, त्यामुळं वेळ भेटत नाही जास्त करून. तरीसुद्धा त्यातनं मी प्रयत्न करते की छोटा का होईना तुमच्यासाठी ब्लॉग शेतकऱ्याचा टाकावा, की शेतकरी काय करतो आणि तुमची ही शेतकरी ताई काय करायला लागल्या की शेतकरी जोडी. तर शेतकरी जोडीतले एक मेंबर औषध मा फवारणी करायला लागले आणि एक मेंबर आता टोकणार आहे. आपल्याला जी दारकू आणलाय तो टोकून घ्यायचा आहे. तर चला मित्रांनो, पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला कळेल आज मी काय करते. तर आता दुपारचे वाजले दोन, तर मला शेडावरती यायला बारा वाजले, कारण की पाहुणे आलेले घरी, तर त्यांना स्वयंपाक वगैरे केलेला. तर स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मग मी आता आल्या शेतावर. तर चला शेतातलं काम करून घेऊया, नंतर शेडवरती जायचं. तर शेडवरचं काम मी आवरून आलेले आहे. तर आता चार वाजेपर्यंत इथलं आवरायचं, नंतर शेडवरचं काम करायचं जायचं. तर चला मित्रांनो, अशीच आमची दिनचर्या असत्या आणि रोज तुम्हाला माहिती आहे डेली आपली दिनचर्या काय असते ती, की रोजचं शेतातलं जनावरांचं केल्याशिवाय एका शेतकऱ्याला पर्याय नसतो आणि शेतकऱ्याला त्यातच आनंद आहे आणि आमासनी सुद्धा त्यातच आनंद आहे. कष्ट करायला लागू द्या, तर कष्टाचं फळ मिळालं पाहिजे. तर काय काय वेळेस शेत म्हणजे आता दुधाचा भाव किती उतरलेत तुम्ही बघितलंच, एवढं जनावरांबरोबर जनावरं व्हायला लागतं, वजी न्यायचं जनावरांना खा वैरणीची सुखाचं नवं.
ते तोडायचं, वजानं शेडावरती न्यायचं, कुट्टा करायचा, जनावरांना घालायचं, धुवायचं, करायचं. जनावरांबरोबर जनावरं व्हायला लागतं एका शेतकऱ्याला. तरीसुद्धा त्याच्या शेत म्हणजे शेतमालाचा म्हणा नाही तर दुधाचा त्यांना म्हणावा असा भाव भेटत नाही. आणि आता जास्तच दुधाचा दर उतरले त्या, आता तीस रुपयेवर आलेलं, तर आता चाललंय दोन दिवस झालं पस्तीसवर गेलंय, पस्तीसवर गेलंय. खरं अजून कुणी आमासनी पस्तीसनं दिलेलं नाही दुधाचं दर. तर चला एवढं सांगायचं आहे की शेतकरी कष्ट करतोय, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, तर त्याला जागवायचा का तारायचा का मारायचा ही सरकारच्या हातात आहे. तर बघूया आता सरकार काय करतंय, तारतंय का मारतंय. कारण की कसं आहे, जनावरांना पण विकत वैरण घ्यावी लागते, काय आपली आहे तेवढी पुरत नाही जनावरांना, तर विकत जनावरांना वैरण घेऊन घालावी लागते. खाद्याचा भाव ज आसमानला भिडले त्या, म्हणजे आबाळाला भिडले त्या, एवढं खाद्यांचा भाव झाले त्या जनावरांच्या. आणि दुधाचा भाव जमिनीला मिसळले त्या, एवढं कमी झाले त्या दुधाचा भाव. तर मित्रांनो, शेतकरी आपले जे शेतकरी लोक आहेत त्यांना सर्वांना सांगायचं आहे, कारण की आपण शेतात एवढं राब राब राबतो, जनावरांबरोबर राब राब राबतो, खरं त्याचा आपल्याला मोल मिळत नाही. तर काय करायचं, पर्याय नसतो शेतकऱ्याकडं, बरोबर ना मित्रांनो. तर चला, माझे व्हिडिओ कोण कोण बघताय आणि कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला काम उरकून घेते. कारभारी बघा औषध फवारता फवारता थांबलेत, दिसतेत का कारभारी? <laughs> तर माझ्याकडे बघायला लागले तर मी काय करते. तर चला टोकून घेते, नंतर ब्लॉग करूया.
तर मित्रांनो मैत्रिणींनो, तर कारभाऱ्यांची चालल्या बघा फवारणी करायची आणि मला पण दारकू टोकायचं आहे. तर मित्रांनो मैत्रिणींनो, कष्ट भरपूर करतोय शेतकरी, तर शेतकऱ्याला त्याच्या मेहनतीचे फळ मिळत नाही, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. तर चला टोकून घेते. आता मला शेडवरती पण जायचं आहे, टोकून झालं आहे, थोडंफार राहिलं आहे, तेवढं टोकून घेते आणि नंतर शेडवरती जाऊन आपल्याला जनावरांना खाद्य वैरण करायचे आहे, कारण की चार वाजाय आले. तर इथलं आवरून नंतर मी शेडवरती जाणार आहे. कारभारी औषध फवारणी करून नंतर लागवड घालायचं आहे भुईमुगाला आपल्याला, कारण की भुईमुग जरा म्हणजे खात नसल्यामुळं शेताला भुईमुग जरा मनासारखा नाही वाटत, म्हणून जरा लागवड पण घालायची. आता फवारणी केली, लागवड जरा घातला की कारभारी म्हणतात जरा म्हणजे जाळी मोठी होईल, जाळी छोटी राहिली. कारभाऱ्यांच्या म्हणण्यानं जाळी छोटी आहे, मग लागवड घातल्यानंतर जरा जाळी पण मोठी होईल आणि आरा सुटायला पण त्यांना बरं पडेल, असं कारभाऱ्यांचं म्हणणं आहे. मग बघूया आता टोकून जाणार आणि जनावरांना खाद्य वैरण करून नंतर वापस येऊन लागवड घालायचा. तर मित्रांनो चला.
तर ही बघा शेडवरती आले मी आणि कोंबडीला घातल्या बांधून, पिल्ल्याचं कोंबडी आहे.
या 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 या.
तर हिला बाहेर सोडली की मांजरा येतं, ती पिल्लं नेते ती. तर तिची दोन तीन पिल्लं मांजराने घेऊन गेलेत, मांजर मुंगस आहे ते ते आता जनावरांना वैरण घालायचे.
जनावरांना वैरण टाकायचे, वैरण पाक नाही खाल्ल्यात. तर या दोन म्हशी गाडी बाहेरची जनावर काय करते,
तर ह्या आतमध्ये बांधलेले जनावर आहेत आणि ही बाहेरचे आहेत. तर शांत उभा आहे रवत करत.
निवांत उभं राहा बघा.
तर चला वैरण घालून घेते जनावरांना आणि नंतर खाद्य त्याच्यावरती घालून श ही घालायला जायचं, लागवड घालायला जायचं. तर मित्रांनो झाले जनावरांना वैरण टाकून. तर आता ह्याच्यावरती खाद्य घालणार मी जनावरांना आणि नंतर आपण कोंबड्यांना पण खायला घालायचं आणि लागवड टाकायला जायचं आहे. तर चला कोंबड्यांना पण खायला घालूया.
या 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 या.
तर कोंबड्या सगळ्या आलेल्या नाहीत, निम्म्या अर्ध्याच आल्या त्या. केव्हा येतील तेव्हा येतील. दरवाजा फुटलाय त्यातनं येते आता, त्यामुळे काही प्रश्न नाही, दरवाजा उघडा ठेवायचा. तर ही बघा आमची जनावरं निवांत खायला लागले त्या आणि कारभारी पण आले त्या, वैरण काढायला लागले त्या, हत्ती घास काढते त्या कारभारी. आणि माझं चाललंय बघा. आता मी जाणार आहे, भात दाखवते तुम्हासनी. लागवड घालताना मी व्हिडिओ केला नाही कारण की पाऊस चालू होता त्यामुळं. आणि आता मी चालल्या भात बघायला. तर आपलं भात कसं आलंय कसं नाही चला दाखवते तुम्हासनी. हे आमच्या शेड समोर असं पाणी चालू असतंय पावसाचं, तर खूप छान वातावरण वाटतं आणि पाणी दारात असल्यामुळं भरपूर पाणी आपण गोट्यात वगैरे ओतू शकतो, स्वच्छता करू शकतो. तर कोंबड्यांना सुद्धा आपण बघा डाळायसाठी आतमध्ये घातले त्या. तर काय कोंबड्या माळ्यावरती जाऊन बसतात, काय कोंबड्या अशा बसतात. तर चला बघूया भात कसा आलाय.
तर मित्रांनो भात बघा कसा आलाय. तर तुम्हाला कसं वाटतंय भात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण खुरपलेला आहे भात, हे दिसतंय का? आणि आपण ह्याला खुरपून विऱ्या टाकलाय आणि विऱ्या टाकल्यामुळं काळुकी आल्या, म्हणजेच की हिरवंगार दिसायला लागलंय, पिवळं दिसत होतं भात. तर आता आपल्याला विऱ्या टाकल्यामुळं भात एक नंबर दिसायला लागलाय, बघू शकता आहे का? तर कसं वाटतंय कसं नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी जनावरांचे दूध काढून आल्या आणि कारभार लागले त्या वैरण आणल्या, त्याचा कुट्टा करायला लागले ना, आता घरी जायचं. तर चला मित्रांनो, इथंच व्हिडिओ थांबवते, बाय. <laughs> कारभारी आवाज देते ना, तर कारभारी हत्ती गावात काढायला लागले ते.